नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी स्वारी चाललेली आहे पुण्याला. तर इकडे बघू शकता, गाडीमधून प्रवास चालू झालेला आहे आणि बाहेरचं दृश्य मी तुमच्यासोबत शेअर करते. पुणे रोडला जाताना अशा पद्धतीनं सगळे फुलं आहेत की रोडवरती हल्ली फुलं लावलेली आहेत छान अशी. आणि आता इथं एका हॉटेलमध्ये आम्ही जेवणासाठी उतरलो होतो. तर हे नीरा नदीच्या काठचं दृश्य आहे. हे नीरा नदी आहे, इथं नीरा नदीचा पूल आहे, बंधारा आहे हा. तर बघू शकता वरून, तर वरून वाहने जातात आणि खाली नीरा नदी आहे. तर नीरा नदीच्या काठाला इथं मस्त असं हॉटेल होतं. हॉटेलमध्ये जेवणासाठी आम्ही उतरले होतो. मस्त असं जेवण केलं आणि इथली काही दृश्य मी तुमच्यासोबत शेअर करते. आता बघू शकता, गाडीतून प्रवास लगेच चालू झालेला आहे. जेवण झालं आमचं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही लगेच गाडीतून प्रवास करतो आहे. जवळजवळ आम्ही पुण्याच्या जवळ पोहोचलोच होतो. तर आम्ही आज निघालो आहे लग्नासाठी. तर इथं आमच्या शेजारच्या मॅडमच्या बहिणीचं लग्न होतं, त्यामुळे आम्ही गल्लीतले सगळेच जण लग्नासाठी पुण्याला चाललेलो होतो. आणि जाता जाता काही दृश्यसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी व्हिडिओ काढून आणलेले आहेत. बघू शकता, खूप छान असे डोंगर आहेत. हा जो रोड आहे तो सिंहगड रोडने आम्ही पुण्यामध्ये प्रवेश केलेला आहे. जे की सिंहगड रोड जो आहे तो सातारा भागाकडे थोडासा हे होतो, त्यामुळे इकडं डोंगर खूप छान आहेत. वातावरण, जंगल खूप मस्त असं रोडने जाताना दिसतात. त्यामुळे हे सगळं दृश्य मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. यामध्ये तुम्हाला पुढं मस्त असे किल्लेसुद्धा पाहायला मिळणार आहेत. पुण्यात गेल्यावर आम्ही काय काय केलं, कुठे कुठं फिरलो, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि हो, हा माझा पुण्यातला पहिला ब्लॉग आहे. त्यामुळे आम्ही आता पुण्यात पोहोचलो. पुण्यात पोहोचल्यानंतर इथे बघा, आम्ही हळदी समारंभ केलेले आहेत. लग्नसुद्धा अगदी खूप छान झालेले आहेत. घारगे फार्मला लग्न होतं मॅडमच्या बहिणीचं. तर ते घारगे फार्मवरती इथं बघू शकता, हळदी लागल्यानंतरचं मी दृश्य तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणखीसुद्धा व्हिडिओ काढले होते, पण काही कारणास्तव व्हिडिओ डिलीट झाले. इथं हळदी लागल्यानंतर हे छान असा धबधबा होता. नवरा नवरीला हळदी लावताना धबधबे चालू केला होता पाठीमागचा. खूप छान असा सीन होता हळदी लावताना. खूप छान अशा हळदी झाल्या, लग्नसुद्धा खूप छान झाली. आणि हळदी लावून झाल्यानंतर आम्ही वरती जाऊन फ्रेश झालो. तर बघू शकता, आता आमचा प्रवास चालू झालेला आहे सिंहगडच्या दिशेने. तर हो, सिंहगडच्या पायथ्याशी लग्न असल्यामुळे आम्ही काय केलं, दुपारी थोडा वेळ होता, तर थोड्या तेवढ्या वेळामध्ये आम्ही सिंहगडकडे निघालो. तर हे आहे जिथं लग्न आहे ते फार्म. तर पुण्यामध्ये मस्त असे फार्म आहेत जिथे की तुम्ही छोटे छोटे कार्यक्रम करू शकता आणि छान असे लग्न होतात. तर हे आहे घाडगे फार्म. इथं घारगे फार्मच्या इथं आम्ही लग्नासाठी आलेलो होतो. आणि बघू शकता, इथलं वातावरणसुद्धा खूप छान आहे, खूप मस्त. थंडीच्या दिवसामध्ये फिरण्यात अगदी आनंद होतो. तर आम्ही इथं निघालेलो आहे सिंहगडच्या दिशेने, बघू शकता. तर फार्मवरती आम्ही आलो आणि गाडीमध्ये बसलो. तिथूनच एक कॅब बुक केली आणि तिथून निघालो आम्ही सिंहगडच्या दिशेने. तर सिंहगडवर जाता जाता थोडेसे दृश्य मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत, कारण सिंहगडचा जो रोड आहे तो पूर्ण घाटातून येतो.
नागमोडी वळण आहे, पूर्ण घाटच आहे. घाटातला रोड म्हटलं की व्यवस्थित असं धरून बसावं लागतं. तेवढ्यातसुद्धा मी मस्त असं शूट केलेलं आहे. पुणे इतकं छान दिसतं या सिंहगडच्या रोडवरून जाताना, बघायला पाहिजे, खूप मस्त असं दृश्य दिसतं. त्यामुळे मी हे सगळं शूट करून घेतलेलं आहे. मग आम्ही आता सुरुवात झालेली आहे सिंहगड चढण्यासाठी. तर गाडीतून उतरलो आणि गाडी जवळजवळ सिंहगडच्या गडाच्या पायथ्यापाशी जाते. पूर्वी गाडी जात नव्हती पायथ्यापाशी, पण आता तशी सोयीसुविधा झालेली आहे. तर गाडीतून उतरून आम्ही निघालो सिंहगडकडे. बघू शकता, खूप छान असं दृश्य आहे. माझं तर मन अगदी प्रसन्न वाटलं. याच्या अगोदरसुद्धा मी एक किल्ला बघितला, पण त्या किल्ल्यापेक्षा हा किल्ला अगदी सुंदर असा आहे, मस्त आहे. याच्यावरती खूप छान असं वाटतं गेल्यानंतर, अगदी मन प्रसन्न होतं. तर बघू शकता, हे बघा सिंहगडकडे आम्ही चाललेलो आहे. आणि गडावरती खूप मस्त असं विकण्यासाठी पण बरेच जण काय काय ठेवतात. आईस्क्रीम, कुल्फी, ताक, भेळ, मटकी भेळ, शेंगा, कॉर्न अशा सगळ्या पद्धतीचं गडावरती विकायला असतं. समजा तुम्ही बॅचलर फिरायला येत आहे गडावरती, तर काही खाल्लं वगैरे नसेल तर गडावरती तुमची खाण्यापिण्याची सुद्धा सोय होते. प्रत्येक ठिकाणी आम्हाला विचारलं जायचं, तुम्हाला पिठलं भाकरी खायचं का, तुम्हाला जेवण करायचं का, भजे पापड सगळं मिळतं गडावरती. हे बघा किती छान असं दृश्य आहे. मन अगदी प्रसन्न होतं बरं का अशा वातावरणामध्ये फिरायला गेल्यानंतर. नक्कीच अशा वातावरणामध्ये एकदा तरी वर्षातनं ट्रिप काढली पाहिजे, फिरायला असं गेलं पाहिजे. बघू शकता गडाच्या पायऱ्या आम्ही चढू लागलेलो आहे. त्याचसोबत इथे आलेलो आहे, हा आहे तोफखाना. गडावरचा हा तोफखाना आहे. गडावरचे सगळेच काही दृश्य मी शूट केलेले नाही आहेत, पण हा तोफखाना आहे. इथून ना पुण्यातलं सगळं दृश्य दिसत होतं, त्यामुळे थोडंसं शूट इथंसुद्धा घेतलेलं आहे. मी बघू शकताय बघा, बिल्डिंग अगदी छोट्या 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 दिसत आहेत गडावरून. आणि हा आहे घोड्यांचा तबेला, जिथे महाराजाच्या काळात, राजांच्या काळात घोडे बांधले जायचे. तो आहे घोड्यांचा तबेला, बघू शकता. आणि आता गडावरची सवारी चालू झालेली आहे. हे बघा, शेंगा शिजवलेल्या मिळतात गडावर, परत पेरू, काकडी, फळं पण सगळे मिळतात, टोमॅटो टाकून. आणि भाजलेल्या शेंगा, भाजलेली मका, कॉर्न, छोटे छोटे बोरं, पापड, काकडी, पेरू हे सगळं गडावरती मिळतं. गॉगल्स, मुलांना काही खेळायला घ्यायचे असेल गाड्या वगैरे तर ते भेटतं. आम्हाला जागोजागी गोळा आहे बघा इथं, बघू शकता तुम्ही, गोळा, मटकी भेळ. जागोजागी आम्हाला विचारलं जायचं, तुम्हाला काही खायचं आहे का, तुम्हाला पिठलं भाकरी खायची आहे का, तशी इथं सोय केलेली आहे. कलिंगडसुद्धा कट करून तिथं दिलं जायचं. शाळेंच्या मुलांचीसुद्धा ट्रिप आलेली होती इथं, कारण थंडीच्या दिवसामध्ये खूप ट्रिप निघतात. आता माझी मुलंसुद्धा सिंहगड फिरून आलेली आहेत आणि माझंसुद्धा ते स्वप्न होतं ते पूर्ण झालं सिंहगड फिरण्याचं. तर लग्नासाठी अचानकच गेलो आणि आम्ही सिंहगडवरती सवारी करून आलो, म्हणजे फिरून आलो. खूप छान वाटतंय बरं का सिंहगडावरती. पुण्यातलं हे मस्त असं ठिकाण आहे सिंहगड रोड.
आणि सिंहगडवरती चालत असताना बघू शकता इथं घरंसुद्धा आहेत सिंहगडवरती. मुलं आणि बरेच लोक इथं फिरायला येतात. खूप गर्दी होती. आम्ही ज्या दिवशी गेलो, मला वाटतं आम्ही शनिवारी गेलो, तर शनिवार रविवार खूप गर्दी असते सिंहगडवर. तर बघू शकता आम्ही जवळजवळ आता गडावरती पोहोचलेलो आहे. जायच्या अगोदर वाटत होतं खूप चढायचं आहे का, चढायचं आहे का, पण जास्त चढणं नाही. खूप छान असं इथं वातावरण आहे, मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं, अगदी छान वाटतं. खूप छान मस्त असं वातावरण आहे बरं का. आपलं जे पुरातन काळातले गड किल्ले आहेत ना, त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राला सुद्धा खूप शोभा आहे बरं का. बघू शकता मस्त. आता गेटमधून आतमध्ये एंट्री झाली. एंट्री झाल्या झाल्या समोरच मावळे बघा तुम्ही. तर एंट्री झाली आमची आणि बघा तुम्ही मावळे मस्त असे डेकोरेट केलेले आहेत. मावळे आणून उभा केलेले आहेत तिथं. खूप छान अशी ॲक्शन, भाला घेतलेले, धनुष्यबाण घेतलेले आणि तलवार आणि ढाल घेतलेले असे मावळे आहेत, फोटो आहेत. हे इथं ना मला अगदी मन खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. इथून जावंसंच वाटत नव्हतं, इतकं छान वाटत होतं. हे मस्त आहे सिंहगड. नक्की तुम्ही पुण्यामध्ये गेलात तर सिंहगडवर नक्की फिरायला जावा. बघू शकता बंदूक घेऊन मावळे केलेले आहेत. आणि पुढं आहे हे बघा, इथं सुद्धा मस्त असं मावळे आहेत. प्रचंड गर्दी होती त्या दिवशी. आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी शनिवार रविवार इथं प्रचंड गर्दी असते आणि थंडीच्या दिवसामध्ये अशा ठिकाणी फिरायला खूप भारी वाटतं. इथे बघा तानाजी मालुसरे. तर इकडे शिवाजी महाराजांची समाधी आहे आणि इकडं तानाजी मालुसरे यांचा मस्त असा पुतळा आहे. खूप छान असं आहे इथं वातावरण. हे बघा मस्त शिवाजी महाराज की जय. या अगोदर मी छोटासा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बघा, नक्की तुमच्या मुलांना सहलीला पाठवा, तुम्ही पाठवू शकता, कारण हे तर बघण्यासारखं खूप काही आहे. मुलांना जर 2 दिवसासाठी कुठं ट्रिप न्यायची असेल तर सिंहगड किंवा गड किल्ले बघण्यासाठी नक्की न्या. मुलांनासुद्धा आपला इतिहास काय आहे तो कळू द्या. हल्ली इंग्लिश मिडियमला मुलं घातल्यामुळं त्यांना इतिहास काय आहे तो समजत नाही. तर मुलांना नक्कीच आपल्या महाराजांनी जे काय आपल्यासाठी केलेलं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करा. ते आपल्या मुलांना थोडीशी का होईना माहिती, गड किल्ल्याविषयी माहिती असावी. चौथीच्या इतिहासामध्ये सगळी हा इतिहास आपल्या महाराजांचा दिलेला आहे. सुमारे 400 वर्षापूर्वी आपल्या महाराजांचे गड किल्ले बांधलेले आहेत. तेव्हाचं काम बघा तुम्ही, खूप छान असं. इथे बघा आऊसाहेब पाठीमागं बसलेले आहेत, पुढं महाराज जे आहेत आणि समोरच तानाजी मालुसरे असे हात ठेवून बसलेले आहेत. खूप छान असा देखावा इथं मस्त केलेला आहे. मस्त बघा, त्या काळचं दृश्य इथं दगडात कोरलेलं आहे. इकडे बघा, हा कल्याण दरवाजा आहे. खाली बघा, ह्याच्यासुद्धा खाली उतरलो नाही आम्ही. हा कल्याण दरवाजा आहे. तो कल्याण दरवाजा पाहण्यासाठी आम्ही गेलो, तर आम्हाला तिथे थोडासा उशीर झाला, पण तो दरवाजासुद्धा पाहण्यासारखा आहे. आम्ही खाली जायचं म्हटलं होतं, पण आम्ही खाली काही गेलो नाही, कारण उतरतानासुद्धा खूप जरा भीती वाटत होती. आणि खाली सह्याद्रीच्या खाली पर्वताच्या तिथं खाली बघितलं की असं डोळे फिरतात. मग त्या काळी जर लोक इतके म्हणजे कसे राहत असतील असा विचार करत होतो आम्ही. म्हणजे किती छान आहे असं, किती मस्त आहे हे वातावरण की आपल्या महाराजांनी गड किल्ले असे म्हणजे पहिले बांधलेले किल्ले गड जे आहे ते सुरक्षित ठेवण्यासाठी महाराजांनी किती काय काय केलं आहे. तर खूप छान वाटलं मला बरं का सिंहगड किल्ला बघून. याच्या अगोदरसुद्धा सिंधुदुर्ग विजयदुर्ग किल्ला आम्ही पाहिला होता, पण तिकडच्यापेक्षा इकडचं वातावरण मला आवडलं, खूप छान वाटलं. तर किल्ला फिरून झालेला होता आणि आम्ही निघालो आहे लग्नाच्या दिशेने, म्हणजेच जिथं आमचं लग्न आहे त्या ठिकाणी फार्मवरती. तर खूप छान असा अनुभव आहे, खूप छान असा किल्ला होता. नक्कीच पुण्याला आल्यानंतर सिंहगड किल्ला फिरायला जावा. थंडीच्या दिवसात तर आवर्जून जावा लहान मुलांना घेऊन. तर आता आम्ही लग्नाला निघालेलो आहे. संध्याकाळचे 5 वाजलेले होते आणि 5 वाजल्यानंतर तर लग्नासाठी उशीर झाला होता. संध्याकाळी 7चे लग्न होते. तर आम्ही फार्मच्या दिशेने निघालो. गड किल्ले तुम्हाला कसे वाटले, माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे बघा नंदिनीचं लग्न होतं आणि नंदिनीच्या लग्नाचं डेकोरेशन बघा. लग्नातले काही दृश्य मी तुमच्यासोबत शेअर नाही केली, पण जेवढे जेवढे मला शक्य वाटतं तेवढं सगळं मी शूट करून आणलं होतं. तर बघू शकता तुम्ही इथं. आता लग्न लावून झाले, रात्रीचे 9:30 वाजता आम्ही घराकडे निघालो, म्हणजेच पंढरपूरला यायला निघालो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, मी पहिल्यांदाच पुण्याला गेले होते, त्यामुळं हा ब्लॉग मी काढला आणि तुमच्यासोबत शेअर केला. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. शिवाजी महाराज की जय.